नमस्कार, मी पूजा कदम आपल्या सर्वांचं माझं चॅनेल Multitasker Pooja याच्या नवीन उपक्रमात आत्मनिर्भर महिलांचा प्रवास भाग दोन मध्ये स्वागत करते. सध्याचं जग हे खूप डिजिटल होत चाललेलं आहे आणि डिजिटली स्वतःला ग्रो करणं हे खूपच महत्त्वाचं आहे. आज अशाच व्यक्तिमत्वाची आपण भेट घेणार आहोत ज्यांनी डिजिटली स्वतःला ग्रो करून मुलांना एक नवीन गुणवत्ता शिकवण्याचा प्रयास केलेला आहे. आज आपल्यासोबत आहेत मिसेस निकिता चंद्रेश शहा मॅडम, ज्यांनी स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं, ज्यातून त्या अबॅकस चं प्रशिक्षण घेऊन मुलांना गणित एकदम सोप्या प्रकारे शिकवतात. तर जाणून घेऊया त्यांचा प्रवास त्यांच्या शब्दातून. मॅडम, आपण आपल्याबद्दल थोडंसं सांगा.
माझे नाव निकिता चंद्रेश शाह आहे आणि मी एक अबॅकस शिक्षिका आहे आणि पुण्यामध्ये Shri G Champ Abacus and brain gym organisation या नावाचे माझे स्वतःचे इन्स्टिट्यूट आहे.
आपण अबॅकस क्लासेस वगैरे घेता, पण याची कल्पना कशी सुचली आपल्याला, म्हणजे की हे घरातून घ्यावे क्लासेस?
विद्यार्थ्यांसाठी काहीतरी उपयोगी करावं, शिवाय आर्थिकदृष्ट्या सा स्वावलंबी व्हावं आणि विद्यार्थ्यांसाठी किंवा समाजासाठी काहीतरी उपयोगासाठी स्वतःला आपण उभं करावं, यातून माझी प्रेरणा निर्माण झाली.
छानच. म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून गणिताची आवड होती का?
हो हो, गणिताबद्दलची आवड तर सुरुवातीपासूनच होती, पण आपल्या ज्या वेळेमध्ये आपण एज्युकेशन घेतलं त्या वेळेमध्ये एवढ्या सगळ्या फॅसिलिटीज आपल्याला अवेलेबल नव्हत्या. पण आताच्या या मॉडर्न आणि डिजिटल युगामध्ये विद्यार्थ्यांना बरेच वेगवेगळ्या ऑप्शन्स निर्माण झालेले आहेत की ज्यातून ते स्वतःला डेव्हलप करू शकतात आणि त्यातूनच मलाही छोटीशी प्रेरणा लाभली की विद्यार्थ्यांमधली गणिताबद्दलची भीती कमी व्हायला पाहिजे, शिवाय त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढायला पाहिजे. यातून मी अबॅकस क्लासेस सुरू करण्याचा विचार केला.
क्लासेस सुरू करताना म्हणजे काही अडचणी आल्या का, घरातून सपोर्ट वगैरे?
अडचणी तसे म्हणता येणार नाही, पण मला कुटुंबाचा सपोर्ट खूप जास्त भेटला. शिवाय विद्यार्थ्यांना आपण कशा पद्धतीने मोटिवेट करतोय, डेव्हलप करतोय, त्यांची आकलन क्षमता कशी वाढवतोय आणि शिवाय मग विद्यार्थी जमवणं, पालकांचा आत्मविश्वास किंवा त्यांचा विश्वास मिळवणं या आणि घरातला व्यवसाय, घर आणि व्यवसाय या दोघांमधला समतोल साधण्यासाठी थोडासा थोड्या अडचणी आल्या, पण मी त्यातून स्वतःला सावरलं.
मग घरातून व्यवस्थित म्हणजे पूर्ण सपोर्ट आहे तुम्हाला याच्यासाठी?
हो हो हो, मिस्टरांकडून आणि मुलाकडूनही मला वेळोवेळी प्रतिसाद भेटत असतो आणि मला घर आणि व्यवसाय या दोघांमध्ये त्यांचा पाठिंबा खूप उत्कृष्ट आहे, म्हणूनच मी आज स्वतःची नवीन ओळख तयार केली आहे.
अबॅकस शिकवण्यासाठी तुम्ही काय वेगळं प्रशिक्षण घेतलेलं का? म्हणजे
हो, गेनियन एज्युकेशन बेस जे छत्रपती संभाजीनगरला जी चॅम्प अबॅकस अँड ऑर्गनायझेशन ही आपली एक संस्था आहे, त्या संस्थेशी मी तीन वर्षापूर्वी जोडले गेले आणि त्याद्वारे मी विद्यार्थ्यांना अबॅकस क्लासेस सुरू करून जे प्रशि प्रशिक्षण पाहिजे ते योग्य ते प्रशिक्षण मी तिथून घेतले.
अबॅकसमुळे तुम्हाला स्वतःमध्ये काय बदल दिसत आहेत?
अबॅकसमुळे मला स्वतः तर प्रचंड असा माझा आत्मविश्वास वाढलेला आहे. शिवाय मुलांसाठी आपण किंवा समाजासाठी आपण काहीतरी उत्कृष्ट करू शकतो याची जाणीवही मला झालेली आहे आणि त्या घरातून स्वतःसाठी काहीतरी करावं आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावं ही जाणीव मला झाली आहे. आणि त्यात माझा जो बदल माझ्यात झालेला आहे, मला एक कुटुंब परिवार म्हणू शकतो किंवा समाजामध्ये एक गृहिणी ते अबॅकस प्रशिक्षित शिक्षक हा टीचर म्हणून मला जे मान सन्मान किंवा रिस्पेक्ट भेटत असतो तो कमालीचा आहे.
हा, टीचर. हम्म. सुरुवात म्हणजे किती विद्यार्थ्यांपासून केली?
सुरुवातीला मी सात विद्यार्थ्यांपासून सुरुवात केली. आज माझे एकशे ऐंशी पेक्षा अधिक ऑनलाईन आणि ऑफलाईन विद्यार्थ्यांना मी प्रशिक्षण देत असते.
छान. म्हणजे ऑफलाईन तर घेताच, पण ऑनलाईनही क्लासेस घेता तुम्ही?
हो, माझे फॉरेन कंट्रीजमध्ये आणि शिवाय वेगवेगळ्या गावामध्ये जे आहेत किंवा आपले नातेवाईकातील मुलं आहेत किंवा जिथे ज्या ठिकाणी माझ्या अबॅकसचा प्रचार आहे झालेला त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोघं पद्धतीने प्रशिक्षण देतो.
दोन्ही पद्धतीने घेता.
हो, दोन्हीही पद्धतीने आपण प्रशिक्षण देतो.
छानच एकदम. पालकांचा प्रतिसाद कसा मिळतो तुम ह्या अबॅकसच्या तुमच्या उपक्रमाला?
व्यवसायातून मला पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा प्रचंड असा प्रतिसाद भेटलेला आहे. म्हणजे मला सुरुवातीला ही जाणीव नव्हती की मी या विद्यार्थ्यांकडनं ह्या वयातही मी काहीतरी वेगळं शिकवू त्यांना शिकवू शकते किंवा त्यांच्याकडनं मी स्वतःही शिकवू शकते. वेगवेगळे म्हणजे अबॅकसच्या व्यतिरिक्त मी मुलांकडनं इंग्रजीचे किंवा मराठीचे असे पझल सोडवून घेते. म्हणजे वेगवेगळ्या याच्यातनं त्यांच्या ब्रेनजिम ॲक्टिव्हिटीज या कशा पद्धतीने डेव्हलप होतील याकडे माझं नेहमी धडपड असते आणि हे सर्व बघूनच पालक अतिशय आनंदी असतात. आणि वेगवेगळे आम्ही जे स्टेट लेवल, नॅशनल लेवल आणि इंटरनॅशनल लेवलच्या ज्या कॉम्पिटिशन्स आम्ही अरेंज करतो त्यात विद्यार्थी उत्तम उत्तम गुण घेऊन आणि पुरस्कार घेऊन अगदी पुढे वाटचाल करतात. हे सर्व प्रतिसाद बघून पालकांना खूप आनंद निर्माण होतो आणि त्यांना नेहमी वाटत असते की टीचरांकडून आपल्या मुलांना वेगवेगळ्या गोष्टी आत्मसात करायला भेटत आहेत, नवीन कन्सेप्ट ते शिकत आहेत. आणि माझी प्रत्येक वेळेस हीच धडपड असते की अबॅकसच्या व्यतिरिक्त मुलांचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, यासाठी मी वेगवेगळे उपक्रम प्रत्येक क्लासमध्ये घेत असते.
याच्यातूनच तुम्हाला मुलांच्या प्रगतीचे काय अनुभव म्हणजे येतात?
मुलांच्या प्रगतीबद्दल बोलायला झालं तर आधी विद्यार्थी हे अगदी मातीच्या गोळ्यासारखे असतात, पण योग्य ते आपण त्यांना प्रशिक्षण दिले किंवा त्यांना ज्या पद्धतीने आपण शिकवतोय त्यातून ते एक वेगळ्या मूर्तीच्या स्वरूपात म्हणा किंवा वेगळ्या अशा आकारात पुढे वाटचाल करतात.
बरोबर.
तर मुलांकडनं म्हणजे ज्या माझ्याकडनं पालकांच्या अपेक्षा आहेत त्या मी उत्तमोत्तम पूर्ण करत असते. आणि विद्यार्थ्यांमध्ये वेगळा बदल म्हणजे त्यांची गणिताबद्दलची जी भीती असते ती नाहीशी झाली नाहीशी होते.
Eight minus thirty, add thirty one,
शिवाय त्यांच्यामध्ये गणिताबद्दलचा वेग, अचूकता आणि आकलन क्षमता आणि कमालीचा आत्मविश्वास हा वाढत असतो.
minus eleven. Answer correct.
प्रत्येक स्पर्धात्मक परीक्षांमध्ये विद्यार्थी हे खूप चांगल्या पद्धतीने उत्तम गुण घेऊन पुढे वाटचाल करतात.
Next, add one to twelve, add ten,
हे एक बघून मला नेहमी आनंद वाटत असतो की मी एक शिक्षिका म्हणून कुठेतरी चांगली वाटचाल केली आहे आणि त्यातून विद्यार्थ्यांना खूप
add ten, add one to twelve again,
मुलं घडत आहे.
add five.
हा खूप त्यांना प्रगतीचा एक टप्पा ते गाठत आहेत, हे बघून मला खूप आनंद वाटतो.
Answer Thirty nine. Correct. Next.
याच्यातून तुम्हाला बेसिक म्हणजे तुमच्या मुलाला फायदा होतो का याचा?
हो, माझ्या मुलाला म्हणावं तर नक्कीच फायदा झाला आहे. जसं मी आधी पण सांगितले की तीन वर्षापूर्वी जेव्हा मी हा व्यवसाय सुरू केला तेव्हा माझा मुलगा हा पहिलीमध्ये होता, सात वर्ष. आणि आम्ही जे अबॅकसमध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज घेतो त्यात आम्ही ब्रेन जिम ऍक्टिव्हिटी म्हणजे एक लेफ्ट हँड रायटिंग आणि right hand writing same time अशाही घेतो. त्याचा फायदा असा झाला की फर्स्ट स्टँडर्ड म्हणजे सातव्या वर्षी त्याचा ऍक्सिडेंटली हाताचं हाड हे मोडलं उजव्या हाताचं, आणि नुकतेच त्याच्या परीक्षा एका आठवड्यावरती होत्या, पण त्याच्यातनं पण त्याने अगदी स्वतःला सावरलं आणि डाव्या हाताने शाळेतले सगळे पेपर देऊन तो क्लासमध्ये फर्स्ट आला. हा अनुभव घेऊन मला म्हणजे कमालीचं हे वाटले की अगदी कमी वयामध्ये पण मुलांमध्ये ही अचूकता, ही आकलन क्षमता स्वतःमध्येच त्याची तयार झाली आणि आज वयाच्या नवव्या वर्षापर्यंत त्याने जागतिक चार वर्ल्ड रेकॉर्ड केले आहेत. हे मला सांगण्यासाठी खूप अभिमान होतो की त्याने गेल्याच वर्षी इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स पण केलेला आहे. म्हणजे हा कमालीचा आत्मविश्वास जे मी व्यवसायातून बघत गेली की त्याच्यामध्ये जो वाढला तो माझ्या एकंदरीत सर्वच विद्यार्थ्यांमध्ये वाढत गेलेला आहे.
म्हणजे अबॅकसमुळे तुमच्या घरातही छान प्रगती झालेली आहे.
छान छान प्रगती झाली आहे.
अबॅकस हे नेमकं काय आहे, म्हणजे किती लेवल्स असतात अबॅकसच्या
ओके, अबॅकस ही एक प्राचीन गणिती अशी संकल्पना आहे ज्यामध्ये आपण या अशा फ्रेमवरती म्हणजे याला अबॅकस टूल म्हटलं जातं, याच्यावरती हे वेगवेगळे जे बीड्स आहेत याच्यावरती मुलं म्हणजे इमॅजिनेशन पॉवर किंवा व्हिज्युअलायझेशनने ही गणिती जे काही त्यांचे फॉर्म्युलाज म्हणू शकतो किंवा जे जे वेगळे गुणाकार भागाकार म्हणतो, वजाबाकी म्हणतो, पर्सेंटेज आहेत, ह्या सगळ्या संकल्पना किंवा ह्या सगळ्या गोष्टी मुलं याच्यावरती सोडवू शकतात. ही मुलांमध्ये एक आत्मविश्वास वाढावा आणि अचूकता वाढावी यासाठी सगळ्यात बेस्ट असा पर्याय आहे असं मला वाटते.
मध्ये टोटल किती लेवल असतात आणि किती वयोगटापासून आपण अबॅकस चालू करू शकतो?
अबॅकसमध्ये या टोटल आठ लेवल असतात आणि आता जर आपण बघितलं तर अगदी जे विद्यार्थी पाच वर्षाचे सहा वर्षाचे आहेत तिथूनही आपण अबॅकस त्यांना शिकवू शकतो. त्यांच्यासाठी पण एक कॅल्फन अबॅकस म्हणजे कॅल्फन मीन्स कॅल्क्युलेशन विथ फन असा पण आपण त्यांना एक कोर्स देतो, ज्याच्यामध्ये अगदीच कमी वयोगटापासून मुलं गणिताची जी आवड आहे ती निर्माण करतात आणि वेगवेगळे त्याच्यातल्या ज्या कन्सेप्ट असतात त्या त्यांना इझिली लवकर लक्षात येतात.
ओके.
अबॅकस जे आहे ह्याची वेगळी फ्रँचायझी असते का? म्हणजे एखाद्या महिलेला जर तुम्ही जसं टीचिंग शिकलात तसं शिकायचं असेल तर मग तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा का अजून काय आहे?
हा, अबॅकससाठी ह्या खूप वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स आहेत आणि त्यात मी ज्या ऑर्गनायझेशनशी जोडली गेली आहे ते जी चॅम्प अबॅकस अशी ऑर्गनायझेशन आहे. पण तुमच्या एरियामध्ये जे कुठले वेगळे फ्रँचायझीज किंवा इन्स्टिट्यूट असतील ज्याच्यावर तुमचा आत्मविश्वास असेल अशा ऑर्गनायझेशनशी तुम्ही जोडले जाऊ शकतात. पण मी तर म्हणते की जी चॅम्प अबॅकस सोबत तुम्ही नक्कीच जोडले जा, कारण की त्याच्यातून मला जो फायदा मिळाला आहे तो नक्कीच इतर महिलांनाही मिळावा अशी माझी नेहमी अपेक्षा असेल.
फक्त पुण्यामध्येच म्हणजे फ्रँचायझी घेऊ शकतो का ऑल इंडिया कुठेही मिळेल ही फ्रँचायझी?
ही फ्रँचायझी तुम्ही जगभरामध्ये कुठेही घेऊ शकता, कारण आपल्या जी चॅम्प ऑर्गनायझेशनचे पूर्ण भारतामध्ये खूप असे पाचशे प्लस त्यांचे सेंटर्स आहेत वेगवेगळ्या गावामध्ये, अगदी खेडेगावापासून तर चांगलं डेव्हलप सिटीपर्यंत ह्या फ्रँचायझी आहेत आणि खूप उत्कृष्ट पद्धतीने ते त्यांच्या त्यांच्या लेवलवरती कार्यरत आहेत.
डिजिटली किती महत्वाचं आहे की महिलांनी आत्मनिर्भर होणं, म्हणजे तुमच्या मते काय आहे?
माझ्या मते तर प्रत्येक महिलेने आत्मनिर्भर व्हावं, घरातून स्वतःचं काहीतरी करावं, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावं आणि समाजामध्ये स्वतःची काहीतरी वेगळी ओळख निर्माण करावी. म्हणजे गृहिणीपासून तर यशस्वी आपण जो काही पल्ला गाठतो आहे किंवा ज्या क्षेत्रात आपण काम करतो आहे त्याच्यामध्ये अधिकृत आपण अजून कसा सन्मान मिळवू शकतो यासाठी प्रत्येक महिलेने धडपड केली पाहिजे. फक्त घरातूनच नव्हे तर आपण डिजिटली आपल्याकडे आता भरपूर क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये आपण स्वतःला डेव्हलप करू शकतो आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल नक्की करू शकतो.
अबॅकस हे चांगलं माध्यम आहे का की एखाद्या महिलेसाठी?
हो, अबॅकस येस, अबॅकस हे अगदी उत्कृष्ट असे माध्यम आहे, कारण शिकवणं आणि शिकणं ह्या दोघंही गोष्टी आपल्याला अबॅकस मार्फत मिळत असतात. कारण वया म्हणजे आपण म्हणू शकतो की शिकायला किंवा स्वप्न बघायला वय नसतं आणि त्यातून आपण जे काही यश मिळवतो त्या यश मिळवायला मर्यादा नसतात. मग त्यामुळे आपण काय करू शकतो की स्वतःही डेव्हलप होऊ शकतो. म्हणजे अबॅकस हे फक्त आपल्याला लहानपणापासूनच माहिती आहे असं नाही, आम्हालाही आता डिजिटली सगळा प्लॅटफॉर्म भेटल्यानंतर अबॅकस हे लक्षात आलं आणि विद्यार्थ्यांना आत्ताच्या काळामध्ये त्याची किती गरज आहे हे लक्षात आल्यानंतर हे कोर्सेस जे आहेत, जसं अबॅकस सोबत आपण वेदिक मॅथ्स, फोनिक्स, हँडरायटिंग असे वेगवेगळे कोर्सेस विद्यार्थ्यांना देऊ शकतो की जेणेकरून ते पूर्ण पर्सनली ग्रोथ करू शकतात स्वतःची आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले त्यांच्या पद्धतीने ते योगदान देऊ शकतात.
म्हणजे तुमच्यासारखंच एखादी महिला जर कनेक्ट व्हायचं असेल तर कनेक्ट करू शकतात.
हो, जर त्या महिलेला अबॅकस किंवा शिकवण्याची आवड असेल तर ते घरात राहूनही किंवा घरातला आणि व्यवसाय हा दोघांमधला समतोल साधून ते अबॅकस क्लासेस सुरू करू शकतात. अबॅकसचे योग्य ते प्रशिक्षण एका अधिकृत अशा ऑर्गनायझेशनशी आपण जोडले घेऊन त्यांच्याकडनं प्रशिक्षण घेऊ शकतो आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर विद्यार्थ्यांना आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन असे कोर्सेस प्रोव्हाइड करू शकतो.
पुढच्या पाच वर्षात म्हणजे तुम्ही तुमचे क्लासेस कसे पाहता?
नक्कीच पुढच्या पाच वर्षामध्ये तर मी अगदी डिजिटली माझा क्लासेस जे आहे ते एक मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये कन्व्हर्ट करेल. हे क्लासेस मी आता जे आपण नरे भागामध्ये राहतो या छोट्या एरियापासून तर आपण एका डेव्हलप सिटीमध्ये चांगल्या पद्धतीने हे इन्स्टिट्यूट माझे वाढावे. शिवाय मी भरपूर अशा महिलांना माझ्यासोबत जॉईन करून त्यांनाही स्वावलंबी करू शकते, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करू शकते, असा माझा मानस आहे आणि असा माझा विचार आहे.
ओके, म्हणजे एखाद्या महिलेला जर अबॅकस मार्फत करिअर करायचं असेल तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात.
हो हो नक्कीच. त्या त्या महिलांच्या विद्या मुलांना किंवा मग विद्यार्थ्यांना किंवा त्या महिलेला जरी अबॅकस हे शिकवायची इच्छा असेल, शिकायची इच्छा असेल तरी ते नक्कीच मला संपर्क साधू शकतात. मी नेहमी त्यांना मदतीसाठी तयार असेल.
ओके, तुमच्या ह्या सगळ्या प्रवासातून म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, मी जो हा उपक्रम चालू केलाय आत्मनिर्भर महिलांचा प्रवास, तर तुम्हाला आमच्या उपक्रमाबद्दल काय वाटतंय?
हम्म हम्म नाही, खूपच हा ही जी संकल्पना आहे आत्मनिर्भर महिला, ही संकल्पना अतिशयच प्रेरणादायी आहे. यातून प्रत्येक महिलेला सन्मान मिळतो. म्हणजे फक्त घराबाहेर राहून ऑफिसमध्ये जॉब करणारे ज्या महिला आहेत त्यांची तर ओळख असतेच, पण घरात असून फक्त गृहिणीच म्हणून एवढी ओळख न ठेवता आज अशा डिजिटल प्लॅटफॉर्मवर प्रत्येक महिलेने स्वतःमध्ये एक आत्मविश्वास वाढवावा. ज्या क्षेत्रात आपण योग्य ते योगदान देत आहोत त्याची पूर्ण कल्पना डेव्हलप करावी आणि समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड आपल्यात असावी. शिवाय स्वतःमध्ये आत्मविश्वास हा खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून आपण स्वतःमध्ये पण एक ओळख निर्माण करू शकतो आणि समाजाला त्याचा नक्कीच उपयोग भेटेल.
या क्षेत्रामध्ये तुम्ही करिअर करताय, पण याच्यातून तुम्हाला प्रोत्साहन म्हणून काही अवॉर्ड्स वगैरे मिळाले असतील?
हो नक्कीच. तीन तीन वर्षापासून मी जे हे क्लासेस चालवते त्यामुळे मला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती बेस्ट टीचर म्हणजे सात वेळा बेस्ट टीचर अवॉर्ड्स आणि स्टेट लेवल नॅशनल लेवलवरती पण मला सहा वेळा बेस्ट टीचर बेस्ट अकॅडमी पण पुरस्कार भेटला आहे. तसेच पुणे सहयोग व्हेंचरतर्फे मला मागच्या वर्षी आदर्श शिक्षक पुरस्कार हा देण्यात आला होता आणि आताही इंटरनॅशनल लेवलवरती मी बेस्ट अबॅकस टीचर आणि बेस्ट ऑर्गनायझेशनचाही माझ्या क्लासेसला आणि मला स्वतःला अवॉर्ड भेटलेला आहे.
एकंदरीत तुमचा प्रवास छान होता म्हणजे, आणि घरातूनही छान सपोर्ट होता तुम्हाला.
हो.
तर मॅडमशी गप्पा मारून खरंच छान वाटलं. मॅडम नरे एरियामध्ये अबॅकसचे क्लासेस घेतात, तर कोणालाही म्हणजे तुमची पाल्य असतील किंवा एखाद्या महिलेला अबॅकस द्वारे स्वतःचं करिअर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही मॅडमशी कॉन्टॅक्ट करू शकता. मॅडमचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही नक्की मॅडमशी कॉन्टॅक्ट करा. माझा स्वतःचा मुलगा मॅडमचा विद्यार्थी आहे आणि त्याच्या गणितामध्ये खूप छान प्रगती झालेली आहे. त्याच्यामुळे मी नक्की सजेस्ट करेल की तुमच्या मुलांना नक्कीच मॅडमकडे क्लासला पाठवा आणि तुम्हाला करिअरही स्वतःचं करायचं असेल तर नक्कीच मॅडमशी कॉन्टॅक्ट करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज तुमच्याकडेही अशा आत्मनिर्भर महिला असतील तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा, म्हणजे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि त्यांचा प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.